इकडे इशिका आणि राघव घरी आले होते. इशिका फ्रेश होते आणि खाली जाऊन देवघर ओपन करते. देवाची पूजा करते. मनोभावे त्याचे आभार मानते. कारण आज त्याच्याच आशीर्वादाने आदित्य सुखरूप असतो. त्याला लागले होते. पण तो त्यांच्याजवळ आहे हेच त्यांच्यासाठी खूप होते. ती बराच वेळ तिथे देवघरात बसून देवाचे आभार मानत होती. राघव पण त्याचे आवरून हॉलमध्ये येतो आणि त्याला देवघराची रूम ओपन दिसते. त्याला आश्चर्य वाटते पण तो जास्त विचार न करता आत येतो. पाहतो तर इशिका वहिनी हात जोडून बसलेली होती. वहिनी तो तिला आवाज देतो. इशिका देवाला नमस्कार करते. आणि उठून राघवजवळ येते. वहिनी तुला माहिती आहे हे देवघर? हो राघव मला माहिती आहे. पण आज या देवामुळेच यांना काहीही झाले नाहीये. मला माहितीये की त्यांनीच ते बंद केले होते आणि कुणाला ओपन करायला पण नाही सांगितलेले. हो वहिनी आधी दादा खूप नित्यनियमाने देवाची पूजा करत होता. पण अशा काही गोष्टी घडून गेल्या की त्याला हे देवघर बंद करावे लागले. कारण देवाची एवढी भक्ती करूनही देवाने तेव्हा साथ दिली नाही म्हणून ब्रो त्या गोष्टीचा राग आला होता. राघव पण जे आपल्या आयुष्यात घडायचे आहे ते घडणारच पण असा देवाला दोष देऊ नये. आज आपल्याकडे जे काही आहे ते देवामुळेच आहे म्हणून त्याच्यावर कायम विश्वास ठेवावा. देव कधी कुणाचे वाईट करत नाही. जे काही करतो ते बरोबर करतो. जर आपल्याकडून एखादी गोष्ट जात असेल तर त्यामागे नक्कीच दुसरी गोष्ट आपल्याजवळ येऊन त्याने आपल्यालाच फायदा होणार असतो. एका हाताने देतो आणि दुसऱ्या हाताने घेतो. उगाच नाही म्हणत लोक. पण राघव तू काळजी करू नकोस. त्यांच्यासमोर देवघर बंदच असेल. त्यांना त्रास होईल असे मी वागणार नाही. इशिकाचे बोलणे ऐकून राघव हसतो. तुम्ही का हसताय? इशिका गोंधळून विचारते. वहिनी ब्रोला घाबरतेस ना तू पण? ती नजर दुसरीकडे फिरवत. नाही असे काही नाहीये. मग कसे आहे गं माझी वहिनी? वहिनी मला माहिती आहे ब्रो कधी कधी तुमच्यासोबत चुकीचा वागतो. तुम्ही माईंच्या किती मनापासून काळजी घेतात. पण काल तो ज्याप्रकारे तुमच्यासोबत वागला त्याचे चुकलेस जरा. इशिका विषय बदलण्याचा प्रयत्न करत. चला आपण माईंना आरती देऊन येऊ. हो हो चला. आणि ते दोघं माईंच्या रूममध्ये जातात. इशिका तिच्या हाताने माईंना आरती देते. त्याची वहिनी माईंची किती काळजी घेतेय हे बघून राघवला खूप छान वाटत होते. वहिनी खरंच खूप चांगली आहेस तू. ते दोघं बाहेर येतात. वहिनी मी तुझ्या कॉलेजकडेच जातोय. तुला जाताना सोडेल. राघवचे बोलणे ऐकून इशिका घाबरते. कारण काल तिच्यासोबत जे घडून गेले होते ते सगळं तिच्या डोळ्यासमोर येत होते आणि ती घाबरून दोन पावले मागे सरकली. वहिनी काय झाले? राघवने काळजीने विचारले. इशिका स्वतःला नॉर्मल करत. नाही काही नाही. कदाचित राघवला माहिती नसेल काही ते आज मला कॉलेजला जायचे नाहीये. राघव स्माईल करत. ब्रोसाठी ना? खरं कारण तर वेगळे असते पण ती हसत हो म्हणून मान हलवते.
ते मी आदित्यसाठी खिचडी बनवते, ती घेऊन जा तुम्ही. हो हो लवकर बनवा. जॉन ब्रो पण तिथेच आहे. मी गेला की त्याला घरी पाठवतो. आलेच मी. एवढं बोलून इशिका किचनमध्ये आली आणि आदित्यसाठी खिचडी बनवायला घेतली. काही वेळातच तिने टिफिन पॅक केला आणि राघवजवळ दिला. राघवला घाई असल्यामुळे तो टिफिन घेऊन निघून गेला. त्याने इशिकाला विचारले नाही तुम्ही सोबत येणार का म्हणून. काही वेळातच हॉस्पिटलला पोहोचतो. जॉन बाहेरच बसलेला राघवला दिसतो. राघव त्याच्याजवळ येतो. जॉन ब्रो, मी आलोय, तुम्ही जा घरी. जॉन पण आदित्यला भेटून घरी निघून जातो. जॉन जाताच राघव आदित्यला फ्रेश व्हायला मदत करतो आणि त्याच्या हाताने खिचडी भरवत असतो. खिचडी भरवून झाल्यानंतर राघव त्याला मेडिसिन देतो. आता आदित्यला फ्रेश वाटत होते. राघव त्याच्या शेजारीच बसलेला होता, पण आदित्य मात्र दरवाजाकडे पाहत होता. तोच दरवाजा ओपन होतो आणि आदित्यच्या चेहऱ्यावर स्माईल येते. पण समोरच्या व्यक्तीला बघून पुन्हा चेहरा पडतो, कारण डॉक्टर त्याला चेक करायला आले होते. आता कसं वाटत आहे आदित्य? डॉक्टर स्टेथोस्कोपने चेक करत त्याला विचारत होते. आता ठीक आहे. डॉक्टर त्याला चेक करून निघून जातात. तरी आदित्य दरवाजाकडे पाहत असतो. कारण तो तिची वाट पाहत होता ती त्याला दिसत नव्हती म्हणून नाराज झाला आपला हिरो. राघवला त्याच्याबद्दल समजले आदित्य काय पाहतोय, पण काही बोलत नाहीये. न राहून राघवने त्याला विचारले. राघव, तुझी वहिनी नाही आली का? राघव हसत, ओ म्हणजे माझा ब्रो वहिनीला मिस करतोय तर. आदित्य नजर फिरवत, ते मी सहजच विचारले. ती कॉलेज, ऑफिसला गेली आहे का? काय रे ब्रो, काल तर वहिनीला त्रास होईल असा वागलास आणि आता का आठवण येतेय तुला तिची? राघवचे बोलणे ऐकून आदित्यला राग आला. पण चुकी त्याचीच होती, कारण काल खरंच आदित्य तिच्यासोबत चुकीचे वागला होता. ब्रो, वहिनी आज कुठेही गेल्या नाहीये, घरीच आहे. मी त्यांना विचारले पण होते. त्या खूप गोंधळल्या होत्या, पण मला वाटतं अजून त्यांच्या मनात भीती असेल, कारण सगळ्यांच्या समोर त्यांना दोषी मानले गेले होते. राघव, लवकरात लवकर जॉनशी बोलून आपली माणसं कामाला लाव. हे सगळं कोणी केलं आहे ते लवकरात लवकर शोधून काढायचे आहे. ब्रो रिलॅक्स, जॉन ब्रोने आधीच त्याचे काम चालू केले आहे. त्यामुळे तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस. तू तुझ्याकडे लक्ष दे. छान जेवण कर, गोळ्या घे आणि लवकर बरा हो. राघव, मी तुला त्यादिवशी सांगितले होते की तिच्या बापामुळे आपले आई-बाबा या दुनियेत नाहीये. त्यात इशिकाची काहीही चूक नाहीये. राघव, इशिका नितीन देशमुखची मुलगी नाहीये तर त्यांच्या भावाची मुलगी आहे. आणि त्या नितीन देशमुखने तुझ्या वहिनीला त्या घरात एका नोकराप्रमाणे वागवले. तिने पण आपल्यासारखेच तिचे आई-बाबा गमावले आहे. खूप वाईट दिवस तिने त्या देशमुखच्या घरात काढले आहे.
आज हे बोलताना आदित्यला मनापासून इशिकाबद्दल वाईट वाटत होते. राघव त्याच्या ब्रोला शांत करत, ब्रो वहिनीबद्दलची तुझी काळजी मी समजू शकतो. पण मला वाटतं तू आधी बरा हो मग आपण सगळं काही सोडवूया. राघव मी खूप त्रास दिला रे तिला. तिची काही चुकी नसताना तिला तिकडे आणि आपल्या इथे त्रास सहन करावा लागला. राघव खरंच चुकलो मी. ब्रो शांत हो. यात एक गोष्ट चांगली झाली तुला वहिनीबद्दल सगळं काही खरं समजले. म्हणजे तू आता तिला त्रास देणार नाही. आणि ब्रो माझी खरंच मनापासून अशी इच्छा आहे की तू वहिनीचा प्रेमाने स्वीकार करून दोघांचे आयुष्य आनंदाने जगावे. आदित्य राघवकडे पाहत, खूप मोठा झालास रे. एक लहान भाऊ त्याच्या मोठ्या भावाला समजावतोय. आदित्य प्रेमाने त्याच्या गालावरून हात फिरवत बोलत असतो. ब्रो वहिनी आणि तू एकत्र राहावे माझी खरंच मनापासून इच्छा आहे. आदित्य हसत, माझी पण. ब्रो खरंच? आदित्य मान हलवत, हो खरंच. तसा राघव त्याला एका बाजूने मिठी मारतो. ब्रो मी खूप हॅपी आहे तुझ्यासाठी की तू वहिनीचा पुन्हा स्वीकार करायला तयार झाला आणि ते पण प्रेमाने. पण आपण जिच्याबद्दल बोलतोय कुठे आहे तुझी वहिनी? ब्रो वहिनी घरी आहे. मग तिला तुझ्या ब्रोसाठी इथे नाही का बोलावणार? प्लीज बोलव ना तिला. आणि आता तूच तुझ्या ब्रोचे हे काम करू शकशील. राघव त्याची मस्करी करत, ब्रो मी त्यांना सांगितले की माझ्यासोबत हॉस्पिटलला चला आणि त्या नाही आल्या तर? आदित्य रागाने त्याच्याकडे पाहत, तू माझा भाऊ आहेस की तिचा? ब्रो मी तुझाच भाऊ आहे. माझाच भाऊ आहे ना? मग घेऊन ये तुझ्या वहिनीला. राघव पुन्हा भाव खात असतो. पण समोर त्याचा मोठा भाऊ असतो. आदित्य नाटक करत, आ त्रास होतोय मला. मला वाटतं इशिकाची आणि माझी शेवटची भेट असेल. ब्रो असा काय बोलतोय? राघव पण काळजीने त्याच्याशी बोलत असतो. ब्रो असे काहीही होणार नाहीये. मी आताच वहिनीला फोन लावतो. म्हणजे तिचा आवाज ऐकून तुला बरं वाटेल. राघव पटकन इशिकाला फोन करतो. राघवचा फोन बघून इशिका पटकन फोन घेते. इकडे फोन स्पीकरवर असतो. राघव बोलायच्या आधीच इशिका काळजीने राघव हे ठीक आहे ना? काही त्रास नाही ना होत आहे यांना? खिचडी खाल्ली का? मेडिसिन घेतल्या का? इशिका एकावर एक प्रश्न त्याला विचारत असते. इकडे राघव स्माईल करत आदित्यकडे पाहतो. तिची काळजी बघून आदित्यला पण खूप छान वाटते. राघव तू बोलत का नाहीये? काही झालंय का? वहिनी तू शांत हो बघू. काहीही झाले नाहीये. मी यासाठी फोन केला होता की ऑफिसमध्ये महत्त्वाची मीटिंग आहे तर जॉन ब्रो सोबत मला पण जावं लागणार आहे. आणि इथे आदित्य ब्रोजवळ कुणीही नाहीये. तर मला वाटतं त्याला एकट्याला नको सोडायला. तर प्लीज तू इकडे येतेस का? राघव तिला विचारत होता आणि आदित्य त्याच्याकडे पाहत हसत होता. कारण जे काही चालले होते ते आदित्यसाठीच होते. इशिका गोंधळून, ते ते मी हो वहिनी तुम्हीच. आणि असंही तू घरी राहून तुझेच काम करणार असशील ना म्हणजे कॉलेजचे तर ते तू इथे बसून सुद्धा करू शकतेस. तुला इथे कसलाही त्रास होणार नाही बघ. म्हणजे ब्रोला तर मेडिसिनमुळे झोप लागेल मग त्यावेळी तू तुझे काम कर. आता राघव एकदा सगळं बोलल्यामुळे इशिकाजवळ बोलायला काहीही नव्हते.
इशिका नाराजीने हो येते एवढंच बोलते. तिला आदित्यची काळजी होती पण त्याच्यासमोर तिला जायचे नव्हते. पण आता राघव पण तिथे नाहीये म्हटल्यावर ती जायला तयार होते. बरं या तुम्ही. हो येते आणि ते फोन कट करतात. फोन कट होताच राघव स्माईल करत आदित्यला म्हणतो, हॅपी? आदित्य त्याला एका साईडने मिठी मारत, खूप खूप हॅपी. हे बघ आता वहिनी इथे तुझ्याजवळ येतेय. तर प्लीज तिला त्रास होईल असे काही करू नकोस. राघव मी तिला काहीही त्रास देणार नाहीये. विश्वास ठेव माझ्यावर. मग ठीक आहे राघव हसत म्हणतो. आदित्यजवळ जायचे म्हणून इशिका पटापट तिचं आवरते आणि जायला निघते. काही वेळाने तिथे पोहोचते. आवाज न करता रूममध्ये येते तर आदित्य शांत झोपलेला असतो. तशी ती एक सुस्कारा सोडते आणि सोफ्यावर जाऊन बसते आणि तिचे काम करत असते. इशिका बुक वाचण्यात एवढी गुंग होती की आदित्य बराच वेळ झाले तिच्याकडे पाहतोय हे सुद्धा तिच्या लक्षात येत नाही. आता आपल्या हिरोला तिच्याशी बोलायचं होतं. कारण तिचे त्याच्याकडे लक्षच नव्हते. त्याला एक आयडिया सुचली आणि तो अचानक खोकला यायचे नाटक करू लागला. त्याच्या आवाजाने इशिकाने तिकडे पाहिले आणि आता तिला त्याची काळजी वाटली. ती पटकन उठून त्याच्याजवळ गेली. अहो काय होतंय तुम्हाला? तो हात दाखवत पाणी पाणी म्हणतो. ती पटकन त्याला पाणी पाजते आणि काळजी आता बरं वाटतंय का? डॉक्टरांना बोलवू का? नाही आता ठीक आहे. बरं तुम्ही झोपा मी आहेच इथे. काही लागले तर सांगा. ती जायला वळणार तोच आदित्य तिचा हात पकडतो. हाताला सलाईन लावलेली असताना सुद्धा तो तिचा हात पकडतो. अहो काय करताय त्रास होईल तुम्हाला. ती काळजीने म्हणते आणि त्याच्या हातातून तिचा हात सोडवून घेते. आदित्य तिच्याकडे पाहत, इशिका चूक झाली माझ्याकडून. I really very sorry. Ishika गोंधळते. इशिका तुझी काही चूक नसताना तुला मी जो काही त्रास दिला त्याबद्दल खरं तर तुझी माफी पण मागायच्या लायकीचा नाहीये मी. पण मी खरंच मनापासून तुझी माफी मागतो. मी खूप चुकीचं वागलो तुझ्याशी. खूप त्रास दिला तुला. मुद्दाम छळत होता तुला. आज आदित्य मनापासून इशिकाची माफी मागत होता. पण इशिका मात्र त्याच्याकडे रागाने पाहत होती. मला माहितीये इशिका, तू मला असे लवकरात लवकर माफ करणार नाही. तुला वेळ घ्यायचा असेल तू नक्की घे. पण एकदा माझा विचार करून मला माफ कर. का आतापर्यंत तुम्हाला वाटत नव्हते का की तुम्ही माझ्यासोबत चुकीचा वागलात म्हणून? ती त्याच्या शेजारी बसून त्याच्या डोळ्यात पाहत त्याला विचारत होती. आदित्य पण तिच्या डोळ्यात पाहत, आता तू रागवणे साहजिक आहे मी समजू शकतो. पण खरंच माझ्याकडून चूक झाली हे तर मी मान्य करतोय ना? भलेही तू मला माफ करू नकोस पण माझ्यासोबत अबोला नको धरूस. तो हळूच त्याचा हात उचलून तिच्या हातावर ठेवतो. त्याला त्रास होत असतो तरी. इशिका एकदा त्याच्याकडे आणि एकदा त्याच्या हाताकडे पाहत असते. इशिका खरंच मी मनापासून तुला सॉरी म्हणतोय. पण तू विचार करून मला एक चान्स दे ना. मी यापुढे तुला त्रास होईल असे वागणार नाही. नेहमी तुझ्या आनंदाचा विचार करून तुला आनंदी ठेवायचा प्रयत्न मी करेल. आता आनंदी ठेवून तुम्ही काय करणार आहात आदित्य सरदेसाई? तुम्ही जो त्रास मला दिला आहे आणि मला जो काही त्रास झाला आहे त्यापुढे हे सॉरी काहीच नाहीये. आणि असे नाहीये.
सॉरी बोलून सगळं काही ठीक होत असतं. सॉरी बोलून समोरचा माफ करूनसुद्धा टाकेल पण त्याच्या मनावर झालेल्या जखमांचे काय? हे बोलताना तिला भरून आले. यावर आदित्यजवळ पण बोलायला काहीही नव्हते. आणि याआधी तर तुम्हाला कधीच असे वाटले नाही की तुमच्यामुळे मला किती त्रास झाला आहे. त्याबद्दल मी कधीच तुम्हाला खेद करताना पाहिले नाही. मग आजच कसे लक्षात आले तुमच्या? आजच कशी तुमची चूक तुम्हाला कळली? इशिका रागाने त्याला विचारत होती. आदित्य सरदेसाई, लग्न झाल्यापासून तुम्ही जो काही त्रास दिला आहे त्याचा मला किती त्रास झाला आहे याचा तुम्हाला जराही अंदाज नाहीये. इशिका, या क्षणाला तू बरोबर आहेस आणि तुला मला जी शिक्षा करायची असेल तू ते बिनधास्त कर. ती शिक्षा भोगायला पण मी तयार आहे. पण माझे असे म्हणणे आहे, प्लीज तू शांत डोक्याने विचार करून निर्णय घे. खरंतर मला तुला त्रास द्यायचा अजिबात विचार नव्हता. पण एका चुकीमुळे तुला सगळं काही सहन करावं लागलं. पण कालच माझे सगळे गैरसमज दूर झाले आणि तुझ्याबद्दल खरं काय कळले मला. खरंच मी जे काही वागलो ते खूप चुकीचे होते. पण मी मनापासून तुझी माफी मागत आहे. प्लीज. हे बघा, तुम्ही सॉरी, प्लीज हे असले काहीही बोलू नका. तुम्हाला वाटत असेल मी तुम्हाला माफ करेल तर असे काही नाहीये. मी सहजासहजी तुम्हाला माफ करणार नाहीये. तुम्ही तुमच्या फायद्यासाठी माझ्यासोबत असे वागलात. कशावरून अजून पुढेही तसे वागलात तर? माझ्याकडून तुम्हाला माफी मिळणार नाही. ती रागाने बोलत होती. इशिका प्लीज गं, एक चान्स दे ना गं. इशिका तिचे अश्रू पुसते आणि एक दीर्घ श्वास घेते आणि त्याच्याकडे पाहत, तुम्हाला एक चान्स हवा आहे ना? तिचे बोलणे ऐकून आदित्यला आनंद होतो. हां बोल ना इशिका, तो आनंदाने म्हणतो. मग मला या लग्नाच्या नात्यातून सुटका हवी आहे ती द्या. मला खरंच खूप त्रास झाला आहे. आता यापुढे मला तो त्रास नकोय. तुम्ही मला मोकळे करा. मी निघून जाईल तुमच्या आयुष्यातून आणि कधीच तुमच्यासमोर येणार नाही. ती त्याच्या डोळ्यात पाहत त्याला सांगत असते. पण तिचे बोलणे ऐकून आदित्यला धक्काच बसला. तरी हिंमत करून त्याने विचारले. इथून कुठे जाणार आहेस? तुम्हाला का एवढी काळजी वाटत आहे? काहीही करेल, कुठेही जाईल त्याचे तुम्हाला काय? इशिका, मी काळजीने विचारत आहे तुला. एकटी कुठे जाणार आहेस तू? तुला काय वाटतं तू एकटी सगळं काही हँडल करू शकतेस? हे बघ, असा तडकाफडकी निर्णय तू घेऊ नकोस. प्लीज एकदा तू शांत डोक्याने विचार करून बघ. तो तिला समजावत असतो पण ती ऐकण्याच्या पलीकडेच असते. इशिका शांत हो. पण इशिका काही शांत होत नाही. शेवटी तोच तिच्यावर ओरडतो. खूप बोलता येते गं तुला. पण मी काय चुकीचं बोलतोय का? एकदा शांत डोक्याने विचार करून बघ ना. मान्य आहे मी तुला त्रास दिला. तुला पण खूप सहन करावे लागले. पण विश्वास ठेव माझ्यावर. यापुढे तुला त्रास होईल असे मी वागणार नाही. तुला असं म्हणत नाहीये की तू मला माफ कर. पण जे झाले ते विसरून आपण पुन्हा आपल्या नात्याला चान्स देऊन बघूया ना. एक नवीन सुरुवात करून बघूया ना. ती एक दीर्घ श्वास घेऊन, समजा मी एक विचार करून निर्णय घेऊन आपल्या नात्याला चान्ससुद्धा दिला. पण तुम्ही माझ्या शरीराशी जे खेळले त्याचे काय?
त्याचे काय इशिका? अगं जबरदस्ती का होईना ब्राह्मणाच्या साक्षीने लग्न झाले आहे आपले. नवरा बायको आहोत आपण इशिका. आणि नवरा बायकोमध्ये असल्या गोष्टी होतच असतात. हा कुणाकुणाच्या त्यांच्या प्रेमाने होतात तर आपल्या त्या जबरदस्तीने झाल्यात. पण असं नाही ना की मी तुला सोडणार आहे. मी बायको म्हणून पण तुझा स्वीकार करायला तयार आहे. मान्य आहे तुला त्रास द्यायचा म्हणून मी तुझ्यावर बऱ्याच वेळा जबरदस्ती केली. तो अजून बोलतच होता की ती बोलते, जे नॉर्मली लग्न झालेले लोक प्रेमाने करतात. आता आदित्यला राग येत असतो पण तो शांत राहण्याचा प्रयत्न करतो. कारण आजपर्यंत कुणाला सॉरी न बोललेला आज पहिल्यांदा तिला सॉरी बोलत होता. पण ती ऐकायलाच तयार नव्हती. आदित्य जोराने ओरडत. तू ऐक किंवा नको ऐकूस पण एक लक्षात ठेव, आपले लग्न झाले आहे आणि तू माझी लग्नाची बायको आहेस आणि नवरा या नात्याने मी तुला कुठेही जाऊ देणार नाही. तुला जे करायचे ते तू कर पण ही नवऱ्याची धमकी समज हवी तर. इशिका हसत, तुम्ही असे आहात तसेच राहणार. तुमच्यात काहीही बदल होणार नाही. इशिका मला तुझ्याशी काहीही बोलायचं नाहीये. तू मला माफ केले तरच मी तुझ्याशी बोलेल. आणि मी तुम्हाला माफ न करता कुठेतरी लांब निघून गेले तर काय कराल तुम्ही? आता काही वेळासाठी आदित्यला तिला गमावण्याची भीती वाटू लागली. कारण आता आदित्यला ती मनापासून त्याच्याजवळ हवी होती. त्याला दुसरे काहीही नको होते. पण इशिका मात्र त्याच्याजवळ त्याला पाहिजे होती. त्याला विचारात बघून ती त्याला चिडवण्यासाठी, घाबरतात का मी अशी तुम्हाला सोडून कुठे निघून गेली तर? कुठे कसे वागायचे ना ते कळते मला आणि मी तुम्हाला काही घाबरत नाही. आणि तुम्हाला असे वाटत असेल की मला घाबरून पळून गेली तर हा तुमचा गैरसमज आहे. एकतर माझे असे दुर्दैव आहे की मी तुमची बायको आहे. काय गं मनाला येईल ते बोलत असते. तुला काय वाटते तू एकटीच हे नाते निभावत असतेस? आता मला पण ते निभवायचे आहे. म्हणून तर तुला समजवण्याचा प्रयत्न करतोय ना मी. पण इथे तुला समजूनच घ्यायचे नाहीये. आता त्याला पण राग येत होता. त्याला जोराने ओरडताना बघून तिला त्याची काळजी वाटते. अहो हळू, तुम्हाला त्रास होईल. होऊ दे ना त्रास, त्याचे तुला काय? आता तिला माहिती होते त्याच्याशी वाद घालून काही उपयोग होणार नाहीये. त्यापेक्षा शांत बसलेले बरे. म्हणून ती पाय आपटत सोफ्यावर जाऊन बसली आणि रागाने तिचे बुक घेऊन वाचायला सुरुवात केली. आदित्य हसत, तू कितीही रागावली असलीस ना तरी नवऱ्याची काळजी बघून बरं वाटले मला. तिने रागाने पुस्तकातून तिचे डोके वर काढले आणि त्याच्याकडे पाहत, असं काही नाहीये तुम्ही झोपा हो आणि मला पण माझे काम करू द्या. त्याला मात्र आता तिची मज्जा घ्यायला मज्जा येत होती. पण एवढा वेळ ती आपल्याशी रागाने का होईना बोलत होती याचा त्याला आनंद होत होता. पुन्हा ती त्याच्यावर ओरडली. माझ्याकडे बघून काहीही होणार नाहीये. त्या डोळ्यांना त्रास देण्यापेक्षा झोपा गुपचूप. तिचे बोलणे ऐकून तो पटकन डोळे बंद करून घेतो. रागावली असली तरी त्याला तिची काळजी वाटत आहे हे बघून त्याला बरं वाटतं. असाच त्यांचा दिवस निघून जातो. इशिका त्याच्यावर रागावली जरी असली तरी तिने पूर्ण दिवसात त्याची काळजी घेतली होती. काही वेळाने राघव आणि जॉन हॉस्पिटलला आले. ते येताच इशिका घरी जायला निघाली. पण घरी जायच्या आधी आदित्यकडे एक नजर फिरवली. त्याचे लक्ष होतेच तिच्याकडे. त्यांची नजरानजर होताच ती काही न बोलता घरी जायला निघाली.
आदित्य मनात विचार करत, बायको तू कितीही रागावली जरी असलीस ना, हा आदित्य तुला बरोबर मनवतो की नाही बघच तू. असेच चार पाच दिवस होऊन जातात. इशिका दिवसा त्याच्याजवळ थांबायची तर रात्री राघव आणि जॉन थांबायचे. पण त्याला सोडून घरी आली की तिला त्याची खूप आठवण यायची. पण तिला कळत नव्हते त्याची एवढी का आठवण येतेय म्हणून. घरी असले की तिला आता करमतच नव्हते. कधी कधी आदित्यचा विचार करत तिच्या मनात यायचं की त्याची सवय झालीय का आपल्याला? पण ती ते विचार झटकायची. त्याची आठवण आली की माईंच्या रूममध्ये जाऊन त्याच्या फोटोकडे तासनतास पाहत बसायची. इकडे आदित्यचे पण तसेच काहीसे हाल होते. तो तिच्या येण्याची आतुरतेने वाट पाहत असायचा. पण ती घरी जायला निघाली की त्याचा चेहरा पडायचा. कारण त्याला पण आता फक्त इशिका त्याच्याजवळ राहावी असे वाटायचे. खूप मिस करायचा तिला. त्याला तर असे वाटत होते रात्री सगळे झोपले की हॉस्पिटलमधून पळून घरी जावे आणि त्याच्या इशिकासोबत झोपावे. पण असं त्याला काहीही करता येणार नव्हते. आदित्य विचार करत काहीतरी ठरवतो. तोच डॉक्टर त्याला चेक करायला येतात. डॉक्टर अजून किती दिवस इथे थांबावे लागणार आहेत? मला खूप कंटाळा आला आहे. मला घरी जायचे आहे. आदित्य आज लहान मुलांसारखा डॉक्टरकडे हट्ट करत बोलत होता. डॉक्टर पण त्याला समजावत, हे बघा मान्य आहे तुम्हाला कंटाळा आला असेल, पण तुम्ही लवकरात लवकर बरे व्हावे म्हणून तर तुम्हाला इथे आमच्या ऑब्झर्वेशन खाली ठेवले आहे ना? प्लीज आता तुम्ही आम्हाला समजून घ्या आणि आराम करा. एवढं बोलून ते निघून जातात. आदित्य रागाने जॉनकडे पाहत, राघव कुठे आहे? राघव ऑफिसला गेला आहे. काही काम आहे का सर? आत्ताच्या आत्ता फोन करून त्याला इथे बोलावून घे. जॉन राघवला फोन करून बोलावून घेतो. राघव पण काळजीने पळतच हॉस्पिटलला येतो. काय झाले ब्रो, एवढ्या घाईघाईमध्ये का बोलावून घेतले? राघव मला घरी घेऊन चल प्लीज, मला इथे नाही राहायचे. अरे ब्रो असे का बोलतोय? राघव मला कंटाळा आला आहे रे, प्लीज तू मला घरी घेऊन चल. बरं मी काहीतरी करतो. मी डॉक्टरांना भेटतो. बघू ते काय म्हणताय. तो डॉक्टर काय म्हणेल, त्याला सकाळीच म्हटले मी मला घरी जाऊ द्या म्हणून, पण माझ्यावरच ओरडून गेला तो. बरं तू शांत हो, मी बघतो काहीतरी. हो हो बघ लवकरच, मला खरंच नाही थांबायचे इथे. बरं तू आराम कर, मी आणि जॉन ब्रो भेटून येतो डॉक्टरांना. आणि ते दोघं रूमच्या बाहेर पडले. ब्रो असे अचानक आदित्य ब्रोला घरी का जायचे आहे? जॉन हसत, मॅडमसाठी. राघव, ओ असे आहे तर. इकडे आदित्य रागाने रूममध्ये नजर फिरवत होता. तोच दरवाजा ओपन होतो पण आदित्य मात्र तिकडे पाहत नाही. त्याला वाटतं सिस्टर आली असेल. पण पाच मिनिट होऊन जातात पण रूममध्ये काही हालचाल दिसत नाही. म्हणून तो नाराजीने तिकडे पाहतो आणि त्याचा नाराज झालेला चेहरा खुलतोच. भली मोठी स्माईल येते चेहऱ्यावर. इकडे इशिकाचे पण तसेच काहीसे हाल असतात. त्यालाच तर पाहण्यासाठी ती हॉस्पिटलला आली होती. घरी असताना त्याची किती आठवण येते तिला हे फक्त तिलाच माहिती होते. म्हणून आज ती त्याला पाहण्यासाठी लवकर आली होती. काही वेळासाठी दोघं पण एकमेकांना पाहण्यात हरवलेले असतात. भान हरपून ते एकमेकांना पाहत असतात. आदित्य भानावर येतो पण ती मात्र अजून पण त्याला तशीच पाहत असते. तिला तसे पाहताना बघून आदित्यला खूप आनंद होतो.
त्याला वाटत होते आताच तिला जवळ ओढून घट्ट मिठी मारावी. पण तो त्याचे विचार झटकतो. त्याला आता इशिकाला त्रास होईल असे वागायचे नव्हते. तो तिला आवाज देतो, इशिका. तशी ती भानावर येते आणि इकडे तिकडे पाहते. अगं घाबरू नकोस, बस ना. इशिका मनात विचार करत. आज या खडूसला काय झाले आहे? एवढ्या प्रेमाने का बोलतोय? इशिका इकडे ये. तो तिला जवळ बोलावतो. ती पण विचार करत त्याच्याजवळ जाते. तो तिचा हात पकडून त्याच्याजवळ बसवतो. ती आधीच त्याच्या कपाळाला हात लावून चेक करते. याला ताप तर नाही ना आला? हा असा का बिहेव करतोय? त्याच्या डोक्यावर परिणाम? हा विचार सुद्धा तिच्या मनात येऊन जातो. पण बघू पुढे कसा वागतोय म्हणून ती शांत असते, काहीही बोलत नाही. आदित्य मात्र तिलाच पाहत असतो. न राहून काहीतरी बोलायचं म्हणून तीच बोलते, पाणी हवंय का तुम्हाला? आता हा चान्स आपला हिरो कसा सोडणार होता ना? हो, मला हवंय पाणी. ती उठून त्याला पाणी पाजते. ती तर त्याची काळजी घेत होती, पण आदित्य मात्र गालातल्या गालात हसत असतो. अशीच आदित्यची काळजी घेत इशिका त्याच्या प्रेमात पडून त्याला माफ करेल का बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.